जॅकी रावलानी यांच्या भाजपमधील प्रवेशाने भाजपचे माजी सभापतींसह 7 कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला आहे. भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्ह्यातील निष्ठावान कार्यकर्ते आणि माजी सभापती कैलास तांडेकर, माजी सभापती भुमेश्वरी मनोज बोरकर, भाजप शक्ती केंद्र प्रमुख मनोज बोरकर यांच्यासह एकूण 7 कार्यकर्त्यांनी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिला आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे युवासेना लोकसभा अध्यक्ष जॅकी रावलानी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे भगवान बावनकर या भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना पक्षात प्रवेश देऊन त्यांची उमेदवारी लादण्यात येत असल्याच्या निषेधार्थ हा राजीनामा देण्यात आल्याचे त्यांनी जिल्हाध्यक्षांना सादर केलेल्या पत्रात स्पष्ट केले आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या घडामोडीमुळे भंडारा जिल्हा भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने यांना उद्देशून लिहिलेल्या या राजीनामा पत्रात कार्यकर्त्यांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पत्रात नमूद केल्यानुसार राजीनामा देणारे सर्व कार्यकर्ते मागील अनेक वर्षांपासून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते असून निस्वार्थ भावनेने काम करीत आहेत. मात्र नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर जॅकी रावलानी आणि भगवान बावनकर यांना पक्षात प्रवेश देण्यात आला. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले हे दोन्ही नेते तिकिटासाठी भाजपमध्ये आले, यामुळे निष्ठावान कार्यकर्त्यांना वेदना झाल्या आहेत, असेही पत्रात नमूद केले आहे. या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढू शकत नाही, अशी स्पष्ट भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे. राजीनामा देणाऱ्या 7 कार्यकर्त्यांमध्ये भाजपचे माजी सभापती कैलास तांडेकर, माजी सभापती पाणीपुरवठा भुमेश्वरी बोरकर, शक्ती केंद्र प्रमुख मनोज बोरकर, विजय उके, बूथ प्रमुख मोरेश्वर मते, ज्येष्ठ कार्यकर्ता नीलकंठ मंदुरकर, भाजप शहर सचिव मनीष तांडेकर यांचा समावेश असल्याने या प्रकरणाची गंभीरता वाढली आहे. निष्ठावान कार्यकर्त्यांच्या या सामूहिक राजीनाम्यामुळे भंडारा जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तविली जात आहे. कार्यकर्त्यांनी राजीनाम्याची प्रत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनाही माहितीसाठी पाठविली आहे. तर राजीनाम्याचा पत्र दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यात सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे.